शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर खरीप हंगामात पहिला पाऊस पडताच अनेक शेत शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग सुरू होतात. तर मात्र पारंपरिक पिकामधून शेतकऱ्यांना खर्च वजा जाता जास्ती माग काही मागे उरत नाही. काही वेळा तर पिकावर रोग पडल्यास किंवा पारंपरिक पिकांचा कालावधी जास्त असल्याने अतिवृष्टी झाल्यास शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहत नाही. परिणामी आता शेतकऱ्यांनी अधिकृत होण्याची गरज निर्माण झाली आहे. तर याच पार्श्वभूमीवर शे पावसाळ्याच्या दिवसात शेतकरी कारले या भाजीपाल्याच्या पिकाची लागवडीतून चांगली कमाई करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, कारले लागवडीबद्दलची आपण आता कोणती लागवड करायची आहे, त्याचे प्रमुख जाती काय आहे आणि किती हेक्टरीचे बियाणे लागतील याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया. तुम्ही चा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण पाहूया आता हायब्रिड कारले लागवड. हायब्रिड कारल्या कारल्याच्या सदाहरित वाणाची लागवडीसाठी हवामानाचे कोणतेही बंधन नसल्याने अनेक शेतकरी संकरित कारले वेगवेगळ्या भागात मिळून चांगला आर्थिक नफा मिळवत आहे. तर हायब्रिड कारल्याच्या फळाची लांबी हे बारा ते तेरा सेंटीमीटर आणि वजन ऐंशी ते नव्वद ग्रामपर्यंत असते. तर एक एका एकर शेतात हायब्रिड कारले पिकवल्याने बहात्तर ते शहात्तर क्विंटल उत्पादन मिळते, जे सामान्य सामान्यपेक्षा खूप जास्त आहे. तर ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक उत्पन्न मिळवण्यास मदत होते. तर या या आहेत प्रमुख जाती. जातीचे पाहणार आहोत आपण, ते प्रमुख जाती पाहणार आहोत. तर या आहे विशेषतः प्रिया आणि कोइंबतूर लवंग या संकरित कारल्याच्या जाती उत्पादनाच्या बाबतीत अव्वल आहेत. तर याशिवाय पुसा ते मोसंबी, पुसा स्पेशल, कल्याणपूर आणि कोइंबतूर लांब कल्याणपूर कल्याणपूर कोल कल्याणपूर सोना, बारमाही कारला, Priya C O one, S D U one आणि पंजाब कडू वन, पंजाब पंजाब चौदा, सोलान हारा, सोलान आणि बरहास बर बारमास कारल्याच्या सर्वोत्तम जाती देखील शेतकऱ्यांना लागवडीसाठी उपयुक्त आहेत. तर किती हेक लागणारी हेक्टरी किती बी लागते तर ते आपण जाणून घेऊ. तर उत्तम निचरा होणारी वालू वालुकमय चिमक मातीची माती संकरित कारल्याच्या लागवडीसाठी उत्तम आहे. कडू वेल मध्यम उष्णता तापमानाच्या फुलतात. एक हेक्टर क्षेत्रामध्ये कारल्याच्या लागवडीसाठी एक पॉईंट आठ ग्राम बियाणे आवश्यक आहे. त्याची लागवड रोपवाटिकेत बीज प्रक्रिया केल्यानंतर करावी.
तर रोपवाटिकेमध्ये रोपे तयार केल्यानंतर शेत सेंद्रिय पद्धतीने तयार करून कडबा रोपाचे ओळीत लागवड करावी. वेल व्यवस्थापित पसरवण्यासाठी शेतकरी स्टेजिंग बनवतात, ज्यामुळे उत्पादन आणि उत्पादकता दोन्ही वाढते. तर शेतकरी मित्रांनो, कारले या उत् कारले या पिकाबद्दलची तुम्हाला माहिती जर समजली असेल, जर नसेल समजली, अजून याच्याबद्दलची माहिती लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लाईक केलं तर आम्हाला व्हिडिओ बनवायला आवडेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब न नक्कीच करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.